चंद्रपूर जिल्ह्यात उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था मतदानासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. नऊ नगर परिषद आणि एक नगर पंचायतीसाठी मतदान होणार आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या बल्लारपूर नगर परिषद क्षेत्रातून मतदान पथके मतदान केंद्रावर रवाना होण्यास सुरुवात झाली आहे. मतदान असलेल्या नगर परिषद, पंचायत क्षेत्रात मतदान कर्मचारी, सुरक्षा दले आणि क्षेत्रीय अधिकारी यांची तैनाती सुरू झाली आहे. विविध वाहनांच्या माध्यमातून पथके पोचली जाणार असून प्रत्यक्ष मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी यंत्रणा युद्ध पातळीवर कामाला लागली आहे. जिल्ह्यातील घुग्घुस नगर परिषदेची पहिली सार्वत्रिक निवडणूक पुढे ढकलली आहे. घुग्घुस येथे आता वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे.
आज बल्लारपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आपण पथकांची रवानगी या ठिकाणी साहित्य वाटप करून करणार आहोत. बल्लारपूर नगरपालिका निवडणुकीत एकत्रित चौतीस सदस्य आणि एक नगराध्यक्ष अशासाठी उद्या मतदान होणार आहे. त्यापैकी एका प्रभागाच्या एका सदस्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्थगिती आलेली आहे, तर त्यामुळे उद्या तेहतीस जागांसाठी, तेहतीस सदस्यांच्या जागांसाठी आणि एक नगराध्यक्षासाठी उद्या मतदान होणार आहे. बल्लारपूर शहरातील अंदाजे चौऱ्याऐंशी हजार लोक मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. सर्व मतदारांच्या सोयीसाठी पूर्ण संपूर्ण सतरा प्रभागांमध्ये पंच्याण्णव केंद्रांमधून मतदारांची सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर केंद्राध्यक्ष अधिक तीन असे चार लोकांचं पथक असणार आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, तसेच दिव्यांगांसाठी रॅम्पची व्यवस्था, त्याच्यानंतर प्राथमिक जी आपली आरोग्याची किट आहे तर तीही आपण पुरवलेली आहे. या सगळ्या सुविधा आपण या ठिकाणून करतो आहे. आज आपलं इथे साहित्य वाटप सुरू झालेलं आहे. संध्याकाळपर्यंत मतदान अधिकारी आपापल्या केंद्रांवर पोहोचतील आणि उद्या सकाळी साडेसात वाजतापासून मतदानाला सुरुवात होईल.
तरी आपल्या या.